शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर योजना प्लस मिनी ट्रॅक्टर योजना प्लस शेती अवजारे अनुदान योजना शेतकऱ्यांसाठी संपूर्ण मार्गदर्शन आता होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन आपल्या या व्हिडिओमधून आज मी करणार आहे. यामध्ये एक म्हणजे मोठा ट्रॅक्टर कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे, दोन म्हणजे मिनी ट्रॅक्टर कोणाला फायदेशीर आहे आणि तीन म्हणजे रोटावेटर, पेरणी यंत्र, फवारणी यंत्र, ट्रॉली यांना अनुदान कसं मिळवायचं, हे सर्व काही आज मी ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या AN Marathi चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. चला तर सुरुवात करूया. नेमकं ट्रॅक्टरचं अनुदान कसं मिळतं ते सर्व काही समजून घेऊया. शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर घ्यायचा विचार मनात आहे, पण एक प्रश्न सतत असतो, तो म्हणजे सरकार अनुदान किती देतं, किती पैसे मिळतात, कोणाला मिळतात आणि कोण फसवतं. जर तरी सुद्धा तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचाच असेल तर नवीन ट्रॅक्टर घ्यायचा विचार करत असाल किंवा छोटा शेतकरी मिनी ट्रॅक्टर घ्यायचं बघत असाल किंवा फक्त अवजारांचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण सुरुवातीपासून सगळं अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया ट्रॅक्टर योजना म्हणजे नेमकं काय आहे. मित्रांनो, सरकार शेतकऱ्यांना शेती यांत्रिकीकरण वाढावं, मजुरीचा खर्च कमी व्हावा, वेळेत काम व्हावं यासाठी ट्रॅक्टर आणि शेती अवजारांवर अनुदान देतं. पण मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे सरकार सगळ्यांनाच ट्रॅक्टरचे अनुदान देतं असं नाही, तर योग्य शेतकऱ्याला योग्य अनुदान, योग्य मशीन देणं सरकारचं काम आहे. चला तर जाणून घेऊया काय असतं नेमकं. जर तुम्हाला मोठा ट्रॅक्टर घ्यायचा असलं तरी योग्य कोणती पद्धत आहे आणि ती सगळ्यांनाच मिळत नसते, हे सत्य आहे, फार कमी लोकांना माहिती आहे. जर तुमच्याकडे 1 एकर ते 3 एकर जमीन असेल व भाजीपाला, ऊस असं काय लावले असेल तर मोठा ट्रॅक्टर तुमच्यासाठी सोयीस्कर ठरू शकतो. म्हणूनच सरकार पुढे काय सांगते, जर तुम्हाला मिनी ट्रॅक्टर योजना माहीत असेल तर अचूक नियोजन काय असतं हे सर्व जाणून घेऊया. अनुदान साधारण किती असतं आणि कोणत्या ट्रॅक्टरला किती अनुदान मिळतं हे सर्व काही जाणून घ्यायचं आहे. साधारणपणे जर ट्रॅक्टर किंवा मिनी ट्रॅक्टरवरती 20 ते 50% पर्यंत अनुदान असतं मित्रांनो. शेती अवजारांवरती 40 ते 60% पर्यंत सुद्धा मिळू शकतं. पण यामध्ये जर तुम्ही SC ST शेतकरी असाल, अल्पभूधारक शेतकरी असाल किंवा महिला शेतकरी असाल तर त्यामध्ये प्रामुख्यानं तुम्हाला पहिल्यांदा जास्त अनुदान मिळू शकतं. इथे सगळ्यात जास्त फसवणूक कुठे होते मित्रांनो, जर तुम्हाला एजंट माहिती असतील, एजंट कोण सांगत असेल तर ते आधी सांगतात की आधी पैसे भरा, लगेच तुम्हाला अनुदान देईन. हे 100% चुकीचं आहे, हे सर्व खोटं आहे. तर खरं काय आहे मित्रांनो, जर अर्ज सरकारी पोर्टलवरून तुम्ही केला असाल, नाव यादीमध्ये आल्यानंतरच पुढची सर्व प्रक्रिया असते आणि अनुदान हे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये मिळालं असतं. या सगळ्याची स्टेप काय आहे आपण सर्व जाणून घेऊया. यामध्ये जर मिनी ट्रॅक्टर तुम्हाला बेस्ट वाटत असेल तर तुमच्यासाठी 15 HP, 18 HP आणि 24 HP मध्ये सुद्धा फरक असतात. यामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला कोणता घ्यायचा.
आणि काय मिनी ट्रॅक्टरवर किती अनुदान मिळतं आणि कोणत्या कामासाठी कोणता ट्रॅक्टर घ्यावा हे सर्व काही जाणून घेऊया. आता बघा मित्रांनो, मोठा ट्रॅक्टर कोणासाठी योग्य आहे? ज्याच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, ऊस, गहू, कापूस, सोयाबीन सारखी मोठ्या पिकांची मोठी पिके तुम्ही घेत असाल तर ट्रॉली, रोटावेटर, कल्टिवेटर नियम वापरू लागतात. अशा शेतकऱ्यांसाठी मोठा ट्रॅक्टर फायदेशीर ठरतो. आणि मिनी ट्रॅक्टर म्हणजे नेमकं काय? मिनी ट्रॅक्टर म्हणजे 15 HP ते 24 HP क्षमतेचा ट्रॅक्टर, हलका, कमी डिझेल खाणारा, अरुंद शेतामध्ये सहज फिरणारा ट्रॅक्टर. लहान शेतकऱ्यांसाठी हा सगळ्यात मोठा चेंज आहे, हा गेम चेंजर ट्रॅक्टर आहे. जर मिनी ट्रॅक्टर कोणासाठी बेस्ट आहे? जर 1 ते 3 एकरपर्यंत जमीन असेल, भाजीपाला, फळभाज्या, द्राक्ष, ठिबक हे सर्व ज्याच्याकडे आहे त्यांच्यासाठी हा मिनी ट्रॅक्टर योग्य आहे. अशा शेतकऱ्यांसाठी मिनी ट्रॅक्टर खर्च कमी आणि काम जास्त करून देतो, त्यामुळे मिनी ट्रॅक्टर या शेतकऱ्यांसाठी योग्य आहे. खर्चामध्ये नेमका फरक काय आहे? तर मोठा ट्रॅक्टर म्हणजे डिझेल जास्त, देखभाल खर्च जास्त, खर्चाचा हप्ता मोठा आणि मिनी ट्रॅक्टर म्हणजे डिझेल कमी, सर्व्हिस स्वस्त आणि EMI शेतकऱ्यांच्या आवाक्यामध्ये, म्हणजेच नफा टिकवला असेल तर निवड महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, मिनी ट्रॅक्टरवर अनुदान किती मिळते जाणून घेऊया. योग्य नक्कीच काय आहे सर्व काही जाणून घेऊया मित्रांनो. सरकारकडून तुम्हाला 25 ते 50% पर्यंत अनुदान मिळू शकतं. अल्पभूधारकांना जास्त सुद्धा मिळू शकतं आणि त्यांना पहिल्यांदा प्राधान्य दिलं जातं. आणि तसेच मित्रांनो, काही योजनांमध्ये महिला शेतकऱ्यांना एक वेगळा कोटा असतो, पण अर्ज योग्य पद्धतीने केला तरच त्याचा फायदा होतो. इथे बहुतेक शेतकरी काय चूक करतात जाणून घ्या. चुकीचा HP घेतात, गरज नसलेला ट्रॅक्टर घेतात, नंतर हप्ता भरताना अडचण येते. अधिक गरज ठरवा आणि मग योजना निवडा निवडा मित्रांनो. तर आता जाणून घ्या मित्रांनो, आपण काय जाणून घ्यायचं आहे, ट्रॅक्टर सोबत कोणती अवजारे अनुदानात घ्यावी किंवा रोटावेटर, पेरणी यंत्र, फवारणी पंप कसा मिळवावा, फक्त अवजारांवर अनुदान कसं मिळतं, अर्ज करताना लागणारी कोणती आहेत कागदपत्रे, हे सर्व काही
पुढच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो. उद्या ह्याच व्हिडिओवरचा समोरचा भाग उद्या 12 वाजता तुम्हाला बघायला भेटेल आपल्या AN Marathi चॅनलवरतीच. तोपर्यंत धन्यवाद.